नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. आपल्याला थंड असं काहीतरी खावंसं वाटतं किंवा प्यावंसं वाटतं, तर आज आपण बनवणार आहोत अगदी मार्केटमध्ये मिळतं तसंच्या तसं बदाम मिल्कशेक. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी इथं कढईमध्ये एक लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही फुल फॅट सुद्धा दूध वापरू शकता किंवा तापवलेले सुद्धा दूध वापरू शकता. दूध उकळवून घ्यायचंय आपल्याला. एक पाच ते सहा मिनिटं लागतात. ह्या एक लिटर दुधामधलंच आपल्याला थोडंसं अर्धा कप दूध आपण काढून एका वाटीमध्ये घेणार आहोत आणि हे दूध साईडला ठेवून घेऊया आपण. आपल्याला अधूनमधून दुधाला हलवून घ्यायचंय. साय आलेली असली तर ती साय सुद्धा आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायची. आपल्याला दूध हे अधूनमधून हलवून घ्यायचंय, जेणेकरून आपलं दूध हे खाली तळाला चिटकलं जाणार नाही. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची. आपल्या दुधाला आता छान अशी उकळी आलेली आहे. आपलं दूध उकळतंय तोवर आपण पुढची तयारी करूया. इथे मी पंधरा ते वीस बदाम घेतलेले आहेत. रात्रभर पाण्यामध्ये आपल्याला भिजू ठेवायचे. हे भिजवलेले बदाम आहेत, तर ह्याच्या आपल्याला नंतर साली काढून घ्यायच्यात. आता ह्या बदामाची आपल्याला पेस्ट करून घ्यायचे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आणि हे बदाम ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आणि ह्या बदामाला आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचंय. थोडंसं आपल्याला दूध घालायचं ह्याच्यामध्ये. दूध घातल्यामुळे बदाम हे आपले व्यवस्थित वाटले जातील. तर थोडंसं आपण ह्याच्यामध्ये दूध घालूया आणि व्यवस्थित त्याला वाटून घेऊया. तर आपले बदाम इथं बघू शकता तुम्ही व्यवस्थित वाटले गेलेत. तर इथं बघू शकता आपली बदामाची पेस्ट तयार झालेली आहे. जास्त पण आपल्याला बारीक करायचे नाही ते बदाम आणि जास्त पण मोठे ठेवायचे नाही, तर व्यवस्थित त्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता इथं आपण जे अर्धा कप दूध काढून घेतलेलं होतं एक लिटर दुधामधलं, ते दूध घ्यायचंय आपल्याला. हे दूध थंडच घ्यायचंय आपल्याला, गरम दूध नाही वापरायचं इथं. आता या दुधामध्ये आपल्याला दोन चमचे पोहे खाण्याचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायची आपल्याला. दोनच चमचे आपल्याला कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायची, जास्त नाही वापरायची. जर जास्त वापरली तर आपलं मिल्कशेक होण्याच्या ऐवजी फ्रूट कस्टर्ड तयार होईल. त्यामुळे लक्षात ठेवायचं, एक लिटर दुधासाठी आपल्याला दोन चमचेच कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचे. आता इथं आपलं दूध सुद्धा व्यवस्थित उकळलं गेलंय. आपल्याला आणखी थोडंसं हे दूध एक अर्धा कप कमी होईपर्यंत आटवून घ्यायचंय. एक तीन ते चार मिनिट आणखीन आपण या दुधाला उकळू देणार आहोत. त्यामुळे आपल्या बदाम मिल्कशेकची टेस्ट खूप भारी येते. आता आपलं दूध थोडंसं आटलं गेलंय. इथं बघू शकता एक अर्धा कप आपण दूध आटवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बदामाची जी आपण पेस्ट करून घेतलेली होती ते मिक्स करायची आहे ह्याच्यामध्ये.
आता वाटलेले बदाम जे होते, पेस्ट केली होती बदामाची, ती सुद्धा आपल्याला एक तीन ते चार मिनिट आपल्याला शिजू द्यायचं ह्याच्यामध्ये व्यवस्थित आणि आपल्याला अधूनमधून हलवत राहायचं ह्याला. करायला खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा करा. आता व्यवस्थित आपलं दूध हे उकळलं गेलंय आणि बदाम सुद्धा घातलेले व्यवस्थित शिजले गेलेत. आता यामध्ये आपल्याला इथं मी वन फोर्थ कप साखर घेतलेली आहे. चमच्याच्या प्रमाणे म्हणाल तर एक पाच ते सहा चमचे साखर आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्ती सुद्धा करू शकता. व्यवस्थित आपल्याला साखर सुद्धा विरघळून घ्यायची आहे ह्याच्यामध्ये. एक ते दोन मिनिटामध्ये व्यवस्थित विरघळली जाते आपली साखर ही. साखर सुद्धा इथं व्यवस्थित विरघळली गेली. आता आपल्याला काय करायचं, गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे आणि जे कस्टर्ड पावडर आणि दुधाचं मिश्रण होतं ते आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करत ओतायचे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं याला. जर एकदम तुम्ही मिश्रण ओतलं तर कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करतच ओतायचं हे दूध. आपलं कस्टर्ड पावडर आणि दुधाचं हे मिश्रण ओतून झालेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम लक्षात ठेवायचं, एकदम लो ठेवायची आणि आपल्याला एक तीन ते चार मिनिटं कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित शिजू द्यायची आहे. आपल्याला हलवत राहायचं ह्याला. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही. एकदम मार्केटमध्ये जसं मिल्कशेक मिळतं badam milkshake, तसं आपण घरच्या घरी बनवू शकतो. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता एक पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत आपली. व्यवस्थित कस्टर्ड पावडर ही दुधामध्ये शिजली गेली आहे. तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता याचं, एकदम परफेक्ट आलेलं आहे. रंग किती छान आलेला आहे आपल्या दुधाला. आता यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे, काजू बदामाचे तुकडे आणि पिस्त्याचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला ह्याला. आणि थोडीशी चेरी तुम्ही असेल तर टाका, नसेल तर स्किप केली तरी सुद्धा चालेल. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही केसरच्या काड्या सुद्धा टाकू शकतात, पण माझ्याकडे नाही, त्याच्यामुळे मी नाही टाकणार, स्किप केलेले आहेत. जर असेल तर टाका, केसरनी रंग खूप छान येतो आपल्या बदाम मिल्कशेकला. पण आज आपण घरच्या साहित्यापासून ही रेसिपी दाखवणार आहोत. तर असं नाही की केसरच पाहिजे बाबा, बिना केसरचं सुद्धा आपलं बदाम मिल्कशेक हे बनू शकतं. आणि यानंतर एक अर्धा चमचा आपल्याला विलायची पावडर टाकायची आहे फ्लेवरसाठी. विलायची पावडरचा फ्लेवर खूप छान येतो आपल्या बदाम मिल्कशेकमध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि आणखीन आपल्याला दोन ते तीन मिनिटं शिजू द्यायचं आहे. तर इथं आपला बदाम मिल्कशेक हा तयार झालेला आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, एकदम स्मूथ असा मार्केट स्टाईल तयार झालेला आहे. आता आपले दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आपल्याला एक अर्धा तास थांबायचंय. हा मिल्कशेक आपला रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण थांबणार आहोत. थंड होऊ द्यायचं याला. आता एक बाउल घ्यायचा आहे आपल्याला आणि आपला मिल्कशेक हा थंड झालेला आहे, रूम टेम्परेचरला आलेला आहे, तो या बाउलमध्ये आपल्याला ओतून घ्यायचा आहे.
badam milkshake हा तयार झालेला आहे. आता आपल्याला हा badam milkshake हा फ्रीजमध्ये एक तासभर थंड होण्यासाठी ठेवायचा आहे आणि मग नंतर आपण सर्व करून घेणार आहोत. आपला एक ते दोन तास झालेला आहे. आपलं badam milkshake हे तयार झालेलं आहे, एकदम थंडगार झालेलं आहे, व्यवस्थित सेट झालेला आहे. आता आपण याला एका ग्लासामध्ये सर्व करून घेणार आहोत. त्यासाठी एक ग्लास घ्यायचा आहे आपल्याला. आपला badam milkshake इथे सर्व करून झालेला आहे. आता यानंतर थोडेसे आपल्याला बदामाचे तुकडे आणि पिस्त्याचे तुकडे सजावटीसाठी टाकून घ्यायचे. थोडीशी टुटी फ्रुटी जर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर स्किप केली तरी सुद्धा चालेल. तर इथं बघू शकता आपलं badam milkshake हे एकदम मार्केट स्टाईल तयार झालेलं आहे, एकदम भारी दिसायला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.